Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. शेतामध्ये काम केल्याच्या मजुरीचे पैसे मागितले म्हणून आरोपींनी मच्छिंद्र साळवे आणि त्यांच्या पत्नीला मारहाण केली आहे. त्यांची पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आणि याचा राग मनामध्ये धरून पुन्हा जातीवाचक शिवेगाळ करून लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन या ठिकाणी तेरा डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दोन जणांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सुमित मच्छिंद्र साळवे या तरुणानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय की सुमित साळवे यांचे वडील मच्छिंद्र विष्णू साळवे हे तेरा डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान आरोपी जितेंद्र शेळके आणि पप्पू उर्फ महेंद्र शेळके यांच्या कापसाच्या दुकानासमोर गेले आणि त्यांना म्हणाले की मी तुमच्या शेतामध्ये घासाचे रान बांधणीचं काम केलं, त्याचे पैसे मला द्या. असं म्हणाले असता आरोपी म्हणाले की मी तुला पैसे देणार नाही, तुला काय करायचं ते करून घे. असं म्हणून आरोपींनी मच्छिंद्र साळवे आणि त्यांच्या पत्नीला जातीवाचक शिवेगाळ करून लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यानं मारहाण केली आहे. तसेच तुम्ही जर माझ्यावरती केस केली तर मी तुमच्यावरती दरोड्याची केस करेल अशी धमकी देखील दिली आहे. या घटनेबाबत चौदा डिसेंबर रोजी आर पी I तालुका अध्यक्ष विलास साळवे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिला पुरुषांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि आरोपीला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी जितेंद्र अशोक शेळके आणि पप्पू उर्फ महेंद्र अशोक शेळके या दोघांवरती ॲट्रॉसिटीसह शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमध्ये मच्छिंद्र साळवे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती अहिल्यानगर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
पोलीस प्रशास पोलीस प्रशासनाने दुपारी आमच्या सर्व दलित महिला इथं आल्या असताना त्यांना सहा वाजेपर्यंत ताटकळत ठेवलं आणि त्यांची जी फिर्याद त्यांच्या म्हणण्यानुसार घ्यायची होती तर त्यांनी जी फिर्याद देत होते उलट त्यांना अरेरावीची भाषा वापरून त्यांना बाहेर एकदा हाकलून दिलं. त्याच्यानंतर फिर्याद द्यायला लागल्यावर तुमच्या संग हा प्रकार घडलेला आहे का, तुम्हाला खरंच मारलेलं आहे का, असं उलट हे केलं. त्यानंतर उलट आमच्याच महिलांना मारून आमच्याच पुरुषांना मारून त्यांच्यावरच गुन्हे दाखल करण्यात आले. त्यानंतर गुन्हा दाखल केल्यानंतरही परत घरी गेल्यानंतर तो जो आरोपी आहे तो यांच्या घरी जाऊन यांना शिवीगाळ करून दा त्यांच्या दरवाजाला लाथा बुक्क्या मारून तुम्हाला इथं कसे राहतात हे पाहतो असं म्हणून सुद्धा हे परत भीतीपोटी इथं पोलीस स्टेशनला आले. परंतु पोलीस प्रशासनाने त्याला संरक्षणार्थ तिथं पोलीस गाडी पाठवलेली आहे. आमचं असं म्हणणं आहे की त्याच्यावर तात्काळ त्याला इथं पोलीस स्टेशनला आणायला पाहिजे होतं आणि त्याला पोलिसांनी ताब्यात घ्यायला पाहिजे होतं. आता जे मान्य आमचे ठाणे अंमलदार आहे इथले, त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही आता यांना घरी पाठवतो, परंतु उद्या काही कमी जास्त झालं तर याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार राहील.
माझं नाव अलका मच्छिंद्र साळवे. हे गेले होते कामाचे पैसे मागायसाठी. त्या दोघा भावाने आम्हाला तिघांना मारहाण केली आणि आपल्या जातीवादी पण बोलले ते. आम्ही त्यांना समजून सांगायला गेलो तर ते उलजूक आम्हाला मारायला लागले. मग असं मला पण लुटून दिलं.
माझं नाव आशा विलास जाधव, गावठाणात राहणारे. यो पप्पू शेळके ना दर टायमाला दादागिरी करतोय आणि बायाला आडवं तिडवं बोलतोय, जाती बोलतोय, जातीचं बोलतोय. काही काही महाराच्या बाया जे भीमवाल्या सुद्धा बाया म्हणत नाही, महाराच्या बायाला मी असं करीन तसं करीन, कोणाच्या गांडीत दम आहे त्यांनी यावा असं बोलतोय तो.
भैयासाहेब आढाव, ग्रामपंचायत सदस्य आहे. आमच्या गावातील अ, जे साळवे परिवार आहे ते वयस्कर आहेत, ते काका साठ वर्षाचे आहेत, त्यांच्यावर अन्याय होऊ राहिला. तर त्या अन्यायावर सगळ्यांनी दखल घ्यावी आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा म्हणून आम्ही सगळे इथं जमा झालेलो आहे. आणि अ, त्यांनी या मावशींवरही हात उचलला, त्यांना काही अधिकार नाही असं लेडीजवर हात उचलायचा, त्यामुळं त्याला शिक्षा भेटलीच पाहिजे. त्यामुळं आम्ही सगळे इथं जमा झालेलो आहे.
काल अ, नवीन गावठा नवी कॉलनी येथील मच्छिंदर अ, साळवे हे अ, पप्पू शेळके आणि जितू शेळके यांच्या दुकानावर अ, त्यांच्या केलेल्या कामाची पैशाची मागणी करण्यासाठी गेले असता त्यांनी त्यांना तेथे मारहाण करून आणि अ, तेथे मारहाण करून पुन्हा अ, घरी जाऊन सुद्धा त्या महिलेंना मारहाण केलेली आहे. अ, महिलेचे कपडे फाडलेले आहेत. असे ते पप्पू अ, शेळके आणि जितू श- अ, शेळके यांच्यावर अ, गुन्हा दाखल करावा. या या अगोदर सुद्धा असे दोन तीन गुन्हे घ- घडलेले आहेत, परंतु त्याची अ, त्यामुळे ही दहशत वाढलेली आहे आणि ही दहशत कुठंतरी थांबली पाहिजे. सदर यांची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि संबंधितावर तात्काळ गुन्हे करणं हे ग- दाखल करणे हे गरजेचं आहे. कारण येथे भे- अ, भाय म्हणजे आमच्या महिला ज्या भयभीत झालेल्या आहेत तेथे त्यांना दमदाटी केले जाते. त्यांना सांगितले जातं का महिलांना आता आम्ही पाहू, ह्या महा- महारच्या महिलांना आम्ही पाहून घेतो, अशा भाषेची ते अ, वापरतात. ह्या महारांना इथे राहू देणार नाही अशी भाषा त्यांनी येथे अ, त्या महिलांना वापरलेली आहे. तरी सदर साहेबांनी याची सखोल चौकशी करावा. हे गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर तात्काळ ॲट्रॉसिटी अंतर्गत अ, गुन्हा हा दाखल करण्यात यावा अशी मी राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलनाच्या वतीने मी मागणी करीत आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.